नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्रो, दिग्रस येथे खळबळजनक दुःखाची घटना घडलेली आहे. मित्रो, दिग्रस येथील माजी सभापती, नगर परिषद दिग्रसचे माजी सभापती केतन रत्नपारखी केतन रत्नपारखी यांचं दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा आठ वाजता त्यांचे दुःखद निधन झाले. त्याबद्दल दिग्रसमध्ये सगळं हळहळीचे वातावरण निर्माण झाले. मित्र, <clears throat> Ketan Ratnaparkhi गेल्यामुळे रत्नपारखी परिवाराला आणि त्यांच्या उद्धव ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते होते, तो खंदे शिपाई निष्ठावंत कार्यकर्ते होते. दिग्रस येथील नगर परिषदचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे यांचे खंदे दोस्त होते, सहकारी होते. अजिंक्य म्हात्रे आणि केतन रत्नपारखी यांची पाक्यात जोडी अशी झाली होती. लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आणि प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये, दिग्रसच्या समाजकार्यामध्ये केतन रत्नपारखी आणि अजिंक्य म्हात्रे सोबत यांनी लढा दिलेला आहे, लढा देत होते. आणि त्यांचं काल सव्वा आठ वाजता दुःख निधन झाल्यामुळे सर्वत्र दिग्रस शहर हळहळीत हळहळ करत आहे. त्यामुळे त्यांची अंतिम यात्रा आज बारा वाजता दिग्रस येथील स्मशानभूमीमध्ये होणार आहे. आणि केतन रत्नपारखी गेल्यामुळे दिग्रसकरांना दुःख, एक दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे रतन रत्नपारखी परिवारावर. त्यांना, रत्नपारखी परिवाराला शक्ती देवो अरे ईश्वरचरणी आम्ही अशी प्रार्थना करतो भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या वतीने आणि संघ Gharaneshahi news channel परिवाराच्या वतीने, संघर्षवादी पत्रकाराच्या वतीने. केतन रत्नपारखी गेल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचं डोंगर कोसळलं. अरे ईश्वरा परमेश्वरा, केतन रत्नपारखीच्या कुटुंबाला शक्ती देवो, ते दुःख झेपण्याची, दुःख पेलण्याची अशी श्रद्धांजली अर्पण करून धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Maharashtra, India.